मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात मागील काही वर्षापासून कार्यरत आहो. पक्षाने मला वर्धा विधानसभा प्रमुख आणि सध्या उपजिल्हा प्रमुख आणि एस टी कामगार सेनेचा विभागीय अध्यक्ष पदाचा हे माझ्याकडे जबाबदारी आहे. मी दोनदा पक्षासाठी उद्धव साहेबासाठी यात्रा करत पाय तुडवत एकदा रामटेकच्या राम मंदिर ते मातोश्री म्हणजे तब्बल एक हजार किलोमीटरचा प्रवास आणि एकदा वर्धा येथून तर मातोश्रीपर्यंत असा आठशे पन्नास किलोमीटरचा प्रवास, असे दोनदा वेगवेगळे कार्यक्रम घेऊन मी साहेबापर्यंत गेलो आहे आणि साहेबांच्या प्रत्येक भूमिकाला मी समर्थन केलं आहे. आणि माझ्या कामाला बघून थेट उद्धव साहेबांनी मला हे पदाची जो जबाबदारी आहे ती दिली आहे. मी त्या पदावर इमानदारीनं प्रामाणिकपणे काम करत होतो, पण कुठंतरी पक्षाच्या वेगवेगळ्या अंतर्गत राजकारणामुळे माझे पाय ओढणं सुरू झाले आणि यांची पक्षाची जो भूमिका होती त्याबाबत मी थेट उद्धव साहेबाला वारंवार मी सांगितलं जाऊन उद्धव साहेबांनी माझ्यासोबत चर्चा केली, पण कुठलाही तोडगा निघाला नाही. थेट संजय राऊत साहेबही माझ्यासोबत दोन तीन वेळा या विषयावर बोलले, पण तोडगा निघाला नाही. म्हणून आजपासून दोन तीन महिन्यापूर्वी मी साहेबाला पक्षाचा राजीनामा पाठवलं होतं, पक्षप्रमुख उद्धव साहेबाला पाठवलं होतं, शिवसेना नेते संजय राऊत साहेबाला पाठवलं होतं आणि शिवसेनेचे जो सचिव आहे नेते आहे विनायक राऊत साहेब त्यांनाही पाठवलं होतं. ते राजीनामा पाठवल्यानंतर मला पुन्हा तिथून फोन आला मातोश्रीवरून आणि मला बोलवण्यात आला तिथे. मी मातोश्रीत गेलो, उद्धव साहेब, संजय राऊत साहेब, विनायक राऊत साहेब सगळे बसले माझ्यासोबत. तब्बल पंधरा वीस मिनिटं चर्चा झाली. त्याच्यामध्ये मी जो पण होते म्हणजे कार्यकर्त्यावर कोणत्या पद्धतीनं अन्याय होऊन राहिला, महिलांवर कोणत्या पद्धतीनं अन्याय होऊन राहिला, हे सगळे विषय मी साहेबाला थेट सांगितले आणि साहेबांनी सांगितलं होतं आपण पॉझिटिव्ह निर्णय याच्यावर घेऊ. मग मी परत वर्धेला आलो, मग परत मला बोलवण्यात आला, मी परत गेलो, परत उद्धव साहेब माझ्यासोबत बसले. असं किमान दोन तीन वेळा माझी थेट उद्धव साहेबासोबत चर्चा झाली, पण कुठलाही निर्णय साहेब या विषयावर घेऊ शकले नाही. आज म्हणून मी हे सगळ्या विषयाला कंटाळून राजीनामा तर मी दिलं होतं, पण पक्षानं माझा राजीनामा मान्य केला नाही. त्यांचा प्रेम आणि ते विश्वास माझ्या प्रती होता म्हणून त्यांना माझा राजीनामा आतापर्यंत मान्य केला नाही. पण आता मला माझ्याजवळ थांबण्याशिवाय कोणताही ऑप्शन नाही आहे, कारण की मी सात आठ वर्षापासून वर्धेमध्ये आणि विदर्भात जो जनसेवेचा काम करून राहिलो, आंदोलन करून राहिलो, ते लोकांसाठी करून राहिलो. आणि माझा पक्षात जाण्याचा उद्देशही हे होता का लोकांचं काही काम झालं पाहिजे त्यातून. पण जर या पद्धतीचा नीच राजकारण ज्याला आपण म्हणतो ते होत आहे तर ते आम्हाला मान्य नाही आणि थेट साहेब याच्यावर काही निर्णय घेऊ शकले नाही याची आम्हाला खंत आहे, म्हणून आज एक राजीनामा देऊन राहिलो. दुसरा विषय असा आहे की आज वर्धा नगरपालिकाची निवडणूक आहे. वर्धा नगरपालिकाची निवडणूक म्हणजे उपजिल्हा प्रमुख म्हणून मी माझ्याकडे हे जबाबदारी पाहिजे होती.
तर पक्षाचे शिवसेना भवन मधून एबी फॉर्म उडून अकोल्याला गेले थेट आणि ते अकोल्यावरून केव्हा वर्धेत आले आणि एखादा व्यक्ती ज्याच्याकडे कुठली जबाबदारी नाही त्याच्या घरी एक्केचाळीस एबी फॉर्म पक्षाचे, चाळीस नगरसेवकचे आणि एक नगराध्यक्षाचा एबी फॉर्म हे कोंडून ठेवण्यात आले असंच मला लागलं. आणि त्याच्यातून आज जर आपण पक्षाची स्थिती बघितली तर फक्त तीन ते चार उमेदवार लढत आहे आणि एक नगराध्यक्ष लढत आहे. हे स्थिती पक्षाची अजिबात नाही, कारण की आम्ही स्वतः काम केलं आहे दोन तीन वर्षापासून. मी जो बांधणी केली आहे आमच्याकडे पंचवीस प्लस जागा होते आणि शेवटपर्यंत मी चाळीसचे चाळीस उमेदवार उभे केले असते, नगराध्यक्षचा उमेदवार उभं केला असता. भाजपला इथं हरवण्यासाठी रणनीती मी आखली होती, पण हे चाळीस एबी फॉर्म का बरं देण्यात आले नाही हेही संशोधनाचा विषय आहे. कुठंतरी भाजपसोबत यांची हातमिळवणी झाली आहे का अंदरून, हेही आम्हाला एक संशय आहे. ठीक आहे. आणि एक विषय असा आहे की साहेबाला अनेक लोक सोडून गेले. मी हेही साहेबाला म्हटलं आहे का अनेक लोक जेव्हा सोडून गेले तर त्यांचा जोही विषय असन ते सोडून गेलेले, पण जो तुमच्या सोबत राहून तिथं पाठीत खंजीर खुपसत आहे ते खरे गद्दार आहे. तिथं मातोश्रीवर बसून जो पाठीत खंजीर खुपसत आहे ते खरे गद्दार आहे. आणि एक नेता तिथला या विदर्भात बसून काय कारस्थान करून राहिला, त्यांच्यामुळे किती या पश्चिम विदर्भात लोक सोडून गेले, महिला सोडून गेल्या. मेन एक आपण ज्याला म्हणतो गावठी भाषा चमडी चोरपणा, हे या पक्षात चालू आहे. म्हणजे शिवसेना पक्ष म्हणजे महिलांची इज्जत राखणारा पक्ष आहे, बरोबर आहे, महिलांना सुरक्षा देणारा पक्ष आहे. भगवा, भगवा म्हणजे काय? भयरहित, गर्वरहित, वासनारहित. आज हे वासनाचे हितेशी काही बसले आहे इथं आणि ते त्यांच्या चुकीच्या कारभारामुळं शिवसेना पक्ष संपत आहे. आणि मी थेट साहेबाला दाखवलं, विथ प्रूफ, पुरावे दाखवले मी साहेबाला. आणि मी माझा जो हे राजीनामा आहे आजचा, हे कार्यकर्त्याला समर्पित आहे, हे ते मातृशक्तीला समर्पित आहे, ज्यांना न्याय माझ्या बोलण्यावरूनही भेटला नाही त्यांना समर्पित आहे. म्हणजे कार्यकर्त्याचा तर नुकसानच होऊन राहिला, कारण की आज नगरपालिकेमध्ये माझे स्वतःचे पंचवीस प्लस उमेदवार होते, त्यांना मी एबी फॉर्म देऊ शकलो नाही. जो आज इकडून तिकडूनही लढत आहे हे लोक शिवसेनेतून लढणार होते, त्यांनाही मी न्याय देऊ शकलो नाही. आणि सांगितल्यावरही जर न्याय होत नाही तर आज यांनी ज्या प्रकारे पूर्णपणे नुकसान करण्याचं कुठंतरी काम केलंय ते आवडलं नाही आणि साहेबापर्यंत हे सगळे विषय आहे. म्हणून मी साहेबाला हे मातोश्रीवर असा नाडाही पाठवला आहे की बा एक नेता आहे त्याचा नाडा ढिला झाला आहे आणि हे नाडे टाईट करण्याची गरज आहे. नाडे जर टाईट केले नाही तर पक्ष संपणार आहे, बरोबर आहे. शिलाजीत देऊन, शिलाजीत पाठवून तुम्ही लोकांना पद वाटून राहिले, हे माझा थेट आरोप आहे, ठीक आहे. आणि आज माझ्या मनात खूप वेदना आहे, कारण की मी कष्ट करून गेलो, पाय तुडवत गेलो होतो मातोश्रीला दोन वेळा.
आणि उद्धव साहेबाचा याच्यामध्ये काही विषय नाही आहे, ते ऐकून घेते प्रत्येक कार्यालयाला, प्रत्येक कार्यकर्त्याला, त्यांच्याबद्दल आमची भावना, आमचा मत प्रामाणिक आहे, पण ते निर्णय का बरं घेऊ शकत नाही आहे, हे प्रश्न माझा आहे. मी मधात माझी माझा आरोग्य बरोबर नाही होता, मी उपचारासाठी हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होतो आणि म्हणून काही काळ मी थोडा ऍक्टिव्ह राहू शकलो नाही. माझ्या पोटाचा ऑपरेशन झाला होता. साहेबाला जसंच माहीत पडलं, साहेबांनी त्याची काळजी वगैरे घेतली, विचारपूस केला हॉस्पिटलला फोन करून. पण तो एक नेता जो आहे त्यांनी फोन त्यांनी पूर्ण इथं चर्चा माझ्याबद्दल उडवली का मी उद्धव साहेबाला पाच लाख रुपये मागितले माझ्या उपचाराकरिता. असा मला बदनाम करण्याचा कटकारस्थान का रचलं गेलं हे मला समजलं नाही. काहून तुमचा जो होते तुमचे कारनामे हे साहेबापर्यंत गेले म्हणून तुम्ही हे रचलं का, हे माझा एक सवाल आहे. आणि साहेबाला मी थेट जाऊन विचारलं, उद्धव साहेब होते, संजय राऊत साहेब होते बाजूला बसून, मी थेट जाऊन विचारलं की साहेब मी तुम्हाला पैसे मागितले का? तर साहेबांनी म्हटलं नाही बाळा, तू तर असं काही म्हटलं नाही. तर मी म्हटलं साहेब हे काहून बदनाम करून राहिले मला? ठीक आहे म्हणे, मी विचारतो, मी बोलतो म्हणे. या पद्धतीचा पूर्ण कटकारस्थान सुरू आहे, याला कंटाळून मी देत आहो राजीनामा. माझ्यासोबत अनेक आज शिवसेनेचेही कार्यकर्ते आले होते असते, पण मी जाणून पुसून त्यांना या व्यासपीठावर आणलं नाही, कारण की ज्या पक्षासाठी आपण मेहनत केली, पाय तुडवले, त्या पक्षाले स्वतः मी तोडीन असा माझा विषय नाही आहे. पण माझा एकच म्हणणं आहे उद्धव साहेबाला या पत्रकार परिषदच्या माध्यमांना की खरे गद्दार ते आहे. आणि अजून मला मी जितके पुरावे साहेबाला दिले आहे ते भरपूर आहे, आणि या अतिरिक्त अजून जर कोणी याच्यावर प्रश्नचिन्ह निर्माण करत असत तर माझा चॅलेंज आहे की माझा तोंड पुढे उघडायला लावू नका, नाहीतर हे पेनड्राईव्ह आहे, हे जर बाहेर आला तर महाराष्ट्र हादरणार, बरोबर आहे, त्रास होणार, ठीक आहे. तर मला काही समोर बोलायचं नाही आहे, पण माझा एकच विषय आहे की थोडासा पक्ष संघटनाचे ज्यांनाही जोही नेत्याला जबाबदारी दिली आहे त्याला कुठंतरी लोकांबाबत, महिलांबाबत, कार्यकर्त्यांबाबत आदर असलं पाहिजे, इतकंच माझं बोलणं आहे. आणि माझा आजचा राजीनामा हे कार्यकर्त्याले आणि मातृशक्तीला समर्पित आहे, इतकं मी बोलतो. अहंकार डोक्यात घेऊन जोही काम करत आहे, अहंकार रावणाचाही टिकला नाही. आम्ही रामाला मानणारे आहोत, रामाच्या बाजूला आहे, ठीक आहे. फक्त भगव्याला डाग लागू देऊ नका, इतकीच विनंती या पत्रकार परिषदच्या माध्यमानं साहेबाला माझी आहे. साहेबांचा आदर मनात होतं राहणार, पण आज मी राजीनामा देऊन परत माझी सामाजिक चळवळचं मी सुरुवात करणार आहोत, इतकंच मी बोलतो.